श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दरवर्षीप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्र खूप भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी होणार आहे. नवरात्र हे देवी दुर्गेच्या नऊ रूपांना समर्पित असलेलं एक महत्त्वाचं व्रत आहे. या काळात अनेक भक्त उपवास करतात, देवीची नऊ दिवस पूजा करतात आणि दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा करतात. पण यावर्षी दोन हजार पंचवीसचा नवरात्र खास असणार आहे, कारण यंदा नवरात्र फक्त नऊ नव्हे तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे. हा योग खूप दुर्मिळ असतो आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने समाप्त होईल. तर या विशेष नवरात्रीचं कारण म्हणजे यावेळी तृतीया तिथी दोन दिवस राहणार आहे, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर रोजी. त्यामुळे नवरात्रीचे एकूण दहा दिवस होतात. महानवमी यावर्षी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे आणि या दिवशी देवी दुर्गेच्या शेवटच्या रूपाचं मा सिद्धिदात्रीचं पूजन केलं जातं. याच दिवशी कन्यापूजन, भंडारा आणि हवन हे खास धार्मिक विधी केले जातात. आपल्या धर्मशास्त्रानुसार तिथी वाढणे हे खूप शुभ मानलं जातं, कारण त्याने सौभाग्य आणि सकारात्मकता वाढते. पण तिथी कमी होणं हा एक अशुभ संकेत मानला जातो. तर यावेळी तिथी वाढत असल्यामुळे ही नवरात्र विशेष फलदायी आणि शुभ मानली जात आहे. यावर्षी नवरात्रीमध्ये तृतीया तिथी दोन दिवस राहणार आहे आणि तिथी वाढणे हे आपल्या धर्मशास्त्रानुसार शुभ मानलं जातं आणि त्यामुळे यंदाचं नवरात्र सुद्धा खूप शुभ मानलं जात आहे. याचा अर्थ असा की येणारा काळ हा देश, समाज आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यासाठी समृद्धी आणि आनंद घेऊन येणार आहे. त्यामुळे सकारात्मकता, समाधान आणि चैतन्य वाढेल. नवरात्रीच्या काळात देवी दुर्गेची सवारी म्हणजेच तिचं आगमन आणि प्रस्थान कशावर होते हेही खूप महत्त्वाचं मानलं जातं. यावर्षी देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे. हत्ती हा शांती, समृद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. त्यामुळे यंदाची नवरात्रीत समाजात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल असा विश्वास आहे. तर हे नवरात्र दहा दिवसांचं असल्यामुळे भक्तांना देवीची उपासना करण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. त्यामुळे भक्ती आणखी दृढ होईल आणि देवीच्या नऊ रूपांची पूजा मनापासून करता येईल. विशेष म्हणजे दहाव्या दिवशी विजयादशमीला आईचे पूर्ण आशीर्वाद घेण्याची संधीही मिळणार आहे. नवरात्रीच्या काळात काही गोष्टींचं खूप महत्त्व आहे. काही नियमांचं पालन करणं आवश्यक असतं. विशेषतः नवरात्र संपेपर्यंत घरातनं तीन खास वस्तू कोणालाही देऊ नयेत. या वस्तू जर चुकूनही दुसऱ्याला दिल्या तर देवी लक्ष्मी रुसू शकते आणि तिचा आशीर्वाद दूर जाऊ शकतो. त्यामुळे घरात दारिद्र्य, संकट आणि अडचण येण्याची शक्यता निर्माण होते. तर या तीन वस्तू कोणत्या आहेत आणि त्या का द्यायच्या नसतात याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
नवरात्री हा एक पवित्र सण आहे जो अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमी तिथीपर्यंत साजरा केला जातो. या काळात अनेक भक्त देवीची पूजा करून उपवास करतात. काही जण एक वेळचं जेवण करतात तर काही जण फळाहार घेतात आणि शक्तीची उपासना करतात. काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठही करतात. हा पाठ किंवा उपासना करताना शुद्ध मनाने आणि नियम पाळून करणं खूप आवश्यक असतं, कारण ज्या भक्तांनी नवरात्रीचे व्रत संयम, स्वच्छता आणि श्रद्धेनं केलं त्यांना देवीकडून यश, आशीर्वाद आणि समाधान नक्की मिळतं. नवरात्रीचा सण स्वच्छतेचा आणि पवित्रतेचा प्रतीक आहे आणि म्हणून या काळात काही नियम पाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं. उपवास करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. शक्य असेल तेवढं सात्विक आणि हलकं अन्न घ्यावं, जसं की फळ, दूध, बटाटे, रताळं आणि भोपळा, दुधी भोपळा. मांसाहार, तिखट, झणझणीत, मसालेदार पदार्थ, त्याचबरोबर अंडी, दारू, सिगारेट, तंबाखू यापासून पूर्णपणे दूर राहावं. दुसऱ्यांनी केलेलं अन्न शक्यतो खाणं टाळावं. तर या नऊ दिवसात शक्यतो एकदाच जेवण म्हणजे एकभुक्त करावं. सकाळी लवकर उठून स्नान करून पूजा करावी. या काळात ब्रह्मचर्याचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. केस, दाढी, नख कापणं टाळावं आणि जमिनीवर झोपावं. आपल्या धार्मिक परंपरेनुसार देवी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आपण तिची सेवा करतो, प्रार्थना करतो आणि तिच्या कृपेची अपेक्षा ठेवतो. जर या नऊ दिवसात आपण मन, वाणी आणि कर्माने पवित्र राहिलो तर देवीचे आशीर्वाद आपल्या घरावर नक्कीच बरसतील आणि आयुष्यात शांती, समाधान आणि समृद्धी येईल. नवरात्रीमध्ये शक्य असेल तर आपल्या दिवसाची सुरुवात सकाळी लवकर उठून करावी. सकाळी उठल्यावर स्नान करून शांत मनाने देवीचं पूजन करावं. रोज दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र किंवा दुर्गा सप्तशती यासारख्या स्तोत्रांचं पठण केल्यास देवीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. या नऊ दिवसांमध्ये भक्ती आणि श्रद्धा ठेवून मन आणि शरीर शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करावा. नवरात्रीमध्ये अशा छोट्या छोट्या नियमांचं पालन केल्याने देवी प्रसन्न होते. तर या दिवसात अनेक लोक उपवास करतात. नवरात्रीचे नऊ दिवस खूप पवित्र मानले जातात. देवीला प्रसन्न करण्यासाठी रोज वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. देवीला लाल रंग खूप प्रिय असतो, त्यामुळे लाल ओढणी, लाल रंगाची फुलं, साडी किंवा इतर वस्तू अर्पण करणं शुभ मानलं जातं. नवरात्रीत घरात अखंड दिवा लावण्याची परंपरा आहे. हा दिवा नऊ दिवस सतत अखंड चालू राहायला हवा. दिवा लावताना मोठी वात वापरावी आणि दिवा विझू नये याची विशेष काळजी घ्यावी. संध्याकाळी घराचे दरवाजे बंद ठेवू नयेत, कारण असा विश्वास आहे की देवी त्यावेळी घरी येते. या काळात अपशब्द बोलणं, वादविवाद करणं किंवा मांसाहार करणं टाळावं. देवीची पूजा करताना शांतता आणि शिस्त पाळावी. भक्तिभावाने देवीची सेवा केल्यास तिचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतात. नवरात्रीत दररोज एक विशिष्ट रंगाचा पोशाख घालण्याची परंपरा आहे. हे रंग देवीच्या विविध रूपांशी जोडलेले आहेत आणि त्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. पहिल्या दिवशी पांढरा, दुसऱ्या दिवशी लाल, तिसऱ्या दिवशी निळा, चौथ्या दिवशी पिवळा, पाचव्या दिवशी हिरवा, सहाव्या दिवशी राखाडी, सातव्या दिवशी केशरी, आठव्या दिवशी मोरपंखी आणि नवव्या दिवशी गुलाबी. तर या रंगाची साडी, ड्रेस किंवा कुर्ता त्या त्या दिवशी घालणं शुभ मानलं जातं. असं केल्याने त्या दिवशी पूजला जाणाऱ्या देवीच्या रूपाची कृपा आपल्याला वरती होते. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्यानुसार प्रत्येक दिवशी विशिष्ट नैवेद्य अर्पण केला जातो. म्हणून पूजा करताना योग्य नैवेद्य, योग्य रंग आणि भक्ती यांचं नीट पालन करणं खूप महत्त्वाचं आहे.
नवरात्रीच्या काळात काही वस्तू घरातनं कोणालाही देऊ नयेत, कारण या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करते आणि ती घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकवून ठेवते. जर आपण या काळात काही गोष्टी चुकून दिल्या तर त्याचा परिणाम आपल्या जीवनावर नकारात्मक होऊ शकतो. बऱ्याच वेळा लोक म्हणतात की त्यांनी खूप मेहनत केली, देवीची सेवा केली, पण तरीही त्यांना फळ मिळालं नाही. त्यामागे अशाच काही लहान चुका असू शकतात. नवरात्रीमध्ये घरातील अग्निसंबंधित वस्तू जसं की तेल, तूप, माचीस आणि दिवा कोणालाही देऊ नयेत. त्यामुळे घरातील लक्ष्मीचं वास्तव्य कमी होऊ शकतं असं मानलं जातं. त्याचप्रमाणे मीठ, अन्नधान्य, दूध, दही यासारख्या वस्तू देखील कोणालाही देऊ नयेत, कारण त्यामुळे घरातील सुखसमृद्धीवर परिणाम होतो. नवरात्रीमध्ये देवीच्या पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू देखील घराबाहेर देऊ नयेत, कारण त्या काळात घरात सकारात्मक ऊर्जा असते आणि अशा वस्तू देण्यामुळे ती कमी होऊ शकते. काही लोक जुने कपडे, खराब इलेक्ट्रिक वस्तू किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा इतर अशुद्ध वस्तू घरातनं काढून टाकतात, पण नवरात्रीच्या काळात हे टाळावं, कारण कोणत्या रूपात देवी घरात आहे हे कळत नाही. पैशांचे व्यवहार, कर्ज देणं घेणं नवरात्री टाळावं, कारण त्यामुळे आर्थिक स्थैर्यामध्ये बाधा येऊ शकते. तिळाचं तेल देखील नवरात्रीमध्ये कोणालाही देऊ नये, कारण तिळाच्या तेलात लक्ष्मीचा निवास मानला जातो. झाडू या वस्तूबाबत सुद्धा काळजी घ्यावी लागते. झाडूला देवी लक्ष्मीच्या रूपात पाहिले जाते. जुना झाडू नवरात्रीच्या काळात घरातनं बाहेर काढू नये, कारण त्यानेही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. नवरात्रीत जर झाडू खरेदी करायचा असेल तर नवा झाडू घेता येतो, पण जुना झाडू कोणालाही द्यायचा नाही किंवा काढायचा नाही. तर हे सर्व नियम पाळल्यास नवरात्रीत देवीची कृपा आपल्यावरती नक्की राहील आणि केलेल्या उपासनेचं फळ आपल्याला मिळेल. देवी प्रसन्न होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.